पण आपण जर राज ठाकरेंचा फॅक्टर बघितला तर लोकसभेला शिवाजी पार्कवर जी सभा झाली होती त्याच्यामध्ये अगदी राज ठाकरेंची जितकी चर्चा झाली मोदींनी इतकी चर्चा झाली असं म्हणायला हवं राज ठाकरेंच्या भाषणाची, किंवा त्यावेळेस राज ठाकरेंना सोबत घेणं हे भाजपला खूप गरजेचं वाटलं होतं. पण आत्ता राज ठाकरे तुमच्या सोबत नाहीयेत. मुंबई महानगरपालिका भाजपसाठी अगदी म्हणजे अस्मिता आहे तशी, कारण जरी महाराष्ट्र जिंकला, जरी आता बिहारमध्ये खूप मोठं यश मिळालं, तरी मुंबई हातात असणं हे भाजपचं कुठंतरी स्वप्न आहे. आणि त्या सगळ्यामध्ये राज ठाकरेंसारखा माणूस जो अगदी वर्षभरापूर्वी सोबत होता तो आता सोबत नाहीये, तर त्यांचा फटका बसेल हे तुम्ही मान्य करता का?
बिलकुल नाही. लोक त्यांनाच प्रश्न विचारतील, आम्हाला काय, तुम्ही कधी काँग्रेस बरोबर होतात, कधी भाजप बरोबर होतात, आता उद्धवजींबरोबर, उत्तर त्यांना द्यायला लागणार. आणि मी आज तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी एकत्रची घोषणा करतील शंभर प्रश्न उपस्थित करेन मी, जे मुंबईकरांच्या मनात आहेत, शंभर प्रश्न. आणि म्हणून त्यांनाची दमछाक होईल. आमचं काय होणार आहे? आमची भूमिका माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात, देवेंद्रजींच्या नेतृत्वात विकासाचं राजकारण करत आम्ही पुढे चाललो. प्रचंड विकास आणि प्र प्रखर राष्ट्रवाद या आमच्या भूमिका आहेत. तुम्ही आलात, तुम्ही गेलात, तुम्हाला उत्तर द्यावे लागतील.
सध्या आपण नुकताच निकाल लागलेल्या बिहारच्या निवडणुकीवर सुद्धा मला तुम्हाला विचारायचं आहे. महाराष्ट्रात दोनशे पार म्हणजे जे कदाचित तुमचं टार्गेट सुद्धा नव्हतं, अगदी दीडशे पारच्या आसपास आपला नारा होता महाराष्ट्रात. बिहारमध्ये सुद्धा एनडीएला दोनशे पारचं यश मिळालं. लोकांना विश्वास बसत नाहीये की एवढं मोठं यश कसं मिळालं. तुम्हाला खरंच तेवढं ते कन्व्हिन्सिंग वाटतं इतकं मोठं यश?
शंभर टक्के जनतेचा विश्वास आहे तो, जनमत आहे, मतदान आहे. प्रो इन्कम्बन्सी आहे, अँटी इन्कम्बन्सी नाही. हा शब्द लक्षात घ्या तुम्ही, हा प्रो इन्कम्बन्सीचा परिणाम आहे.
हो.
त्यामुळे प्रो इन्कम्बन्सीमध्ये असेच परिणाम समोर येतात. आणि हा सिद्धांत आहे निवडणुकांच्या व्यवस्थापनामधला. आता यामुळे ज्यांना अपचन होत आहे निवडणुकीच्या पराभवाच्या निकालाचं, ते अपचन होणारी लोक वायू प्रदूषण करणार, त्याचा काही लोकांचा त्याच्यावरचा विश्वास नाही.
पण ह्या सगळ्यामध्ये पुन्हा तोच मुद्दा उपस्थित झालाय, तो म्हणजे वोट चोरी.
दुसरं काय करू शकता, दुसरं काय बोलू शकतात? आत्मचिंतन हा कोणीतरी समजूतदार माणूस करेल, यापुढची रणनीती, योजना, धोरण कोणीतरी समजूतदार पक्ष विचार करेल. ज्याला समजूनच घ्यायचं नाही, जो ऑटो हिप्नोटाईज मोडमध्ये आहे, दुर्दैव आहे. काँग्रेससारखा इतका जुना पक्ष तो ऑटो हिप्नोटाईज मोडमध्येच आहे, आणि उद्धवजींसारखा एखादा उबाठा पक्ष जो आत्मचिंतन याच्यापेक्षा अहंकारावरच चाललेला आहे, आणि त्यामुळे दुर्दैव आहे. आत्मचिंतन तुम्ही लक्षात घ्या, या वाक्याचा मी थोडा अजून समजू समजण्यासाठी पुढे नेतोय. शंभर वर्ष संघाची आम्ही शताब्दी साजरी करतो. संघ आणि संघ परिवार या जगातलं मोठं संघटन आहे, जे वैचारिक सुद्धा मोठं आहे.
जे एका अर्थाने सेवा कार्यामधलं देशातलं मोठं संघटन आहे आणि संघ परिवार म्हणून असलेली सदस्य संख्या एखाद्या राष्ट्राएवढी होईल, जगातल्या एखाद्या राष्ट्राएवढी, इतकी सदस्य संख्या असलेला पक्ष शंभर वर्ष पूर्ण झाल्यावर पहिली शताब्दी घोषित करताना आमचे सह आमचे सरकार्यवाह काय म्हणाले? तीन मुद्दे त्यांनी मांडले. एवढा यश, एवढी मोठी संघटना, एवढी सदस्य संख्या, एवढं सेवा कार्य, त्यानंतर तीन मुद्दे काय म्हणले? त्यातला पहिला मुद्दा काय म्हणला माहिती आहे? आम्ही शताब्दी साजरी करताना शंभर वर्षानंतर पहिली गोष्ट करू ते आत्मचिंतन करू. दुसरी गोष्ट आम्ही करू ती म्हणजे सर्व समर्थक किंवा होऊ घातलेले समर्थक यांना आम्ही व्यक्तिगत जाऊन भेटून धन्यवाद करू. आणि तिसरी गोष्ट जी संघाने सांगितली त्यामध्ये आम्ही परत राष्ट्राला स्वतःला समर्पित करू. ही भाव. आणि मग आम्ही का वाढतो, लोक का विश्वास ठेवतात? इतक्या सगळ्या घटनाक्रमानंतर सुद्धा आम्ही आत्मचिंतन करू, राष्ट्राला समर्पित करू, मग लोकांचं धन्यवाद व्यक्त करू, या विचारधारेवर आम्ही काम करतो. आणि यांना विचारच नाही करायचा, दुर्दैव आहे ना. आणि म्हणून मग स्वतःच्या पराभवाला नकाब पाहिजे, नकाब, आणि त्यांना बेनकाब जनतेने केलेलं आहे.